पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय दादानो आणि सिस्टरानो, हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. मी काही लोकांना हे प्रश्न विचारलेला आहे, तुम्हाला हे कोणी शिकवलं? तुम्हाला हे कसे कळालं? Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तुमच्याकडून ही गोष्ट कसे झाले? काही लोक काही काहीतरी उत्तर देतात, काही लोकांना कधी कधी उत्तर देता येत नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. प्रियानो, आपल्यामध्ये ज्या ज्या लोकांना ज्या ज्या गोष्टीविषयी कमजोरी आहे, एखाद्या गोष्टी तुमच्याने होत नाही तर, एखाद्या गोष्टी तुम्हाला कळत नाही तर, हालेलुया, तुम्ही काय करू शकता? हालेलुया. धन्यवाद येशू. मला आठवत आहे, मी दहावीच्या परीक्षा लिहायचा अभ्यास करत आहे तेव्हा माझा हावभावमधून माझ्या पप्पाला कळालं की मला थोडा टेन्शन आहे. Praise the Lord. Hallelujah. माझा पप्पा कमीत कमी बोलणारा स्वभाव असलेली व्यक्ती आहे, जास्त कधी बोलत नाही. हालेलुया. पप्पा सकाळी जरा गावातून वर जाऊन परत आले, येताना एका दादाला बरोबर घेऊन आलेला आहे. Praise the Lord. Hallelujah. पप्पा येऊन माझ्या कानामध्ये बोलले, एका शाळेचा रिटायर्ड हेडमास्टर आहे, आता जे बसलेला आहे. हालेलुया. मी सरांना सांगितलं तुला मदत करायला, म्हणून तू आता अभ्यास करताना, हालेलुया, सरांच्या सोबत बसून अभ्यास कर.
हालेलुया. माझा पप्पा माझ्यावर प्रेम करत आहे. हालेलुया. माझ्या पप्पाची इच्छा आहे मला दहावीमध्ये चांगला मार्क मिळावा. हालेलुया. माझ्या पप्पाला कळत आहे की त्याच्याने हे जे लढाई आहे ते पूर्ण होणारी गोष्ट नाहीये. हालेलुया. म्हणून माझ्या गरजेच्या वेळी माझ्यावर प्रेम करणाऱ्या पप्पानी एका रिटायर्ड हेडमास्टरना आमच्या घरी घेऊन आले. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, इथे तुमच्या बरोबर रिट्रीटला बसलेले एक व्यक्ती. हालेलुया. परीक्षा लिहायला जायचा वेळ येत आहे. खूप काम कष्ट करणारा व्यक्ती आहे. परीक्षा लिहायचा वेळ येत आहे तेव्हा त्यांना कळते एवढ्या कामाचा व्याप होता म्हणून मला काय अभ्यास करायला जमलं नाही. हालेलुया. त्या व्यक्ती कधीतरी मला विचारायचा, फादर, एक पासून अठ्ठावीस पर्यंत असलेले प्रश्न आहे, फादर मी कोणता कोणता प्रश्नाचा अभ्यास करू? Praise the Lord. Hallelujah. मला अजून आठवत आहे, मी अनेक वेळी त्यांना भरपूर आकडा बोलले, त्यामध्ये चौदा पंधरा मी वारंवार बोलायचा. हालेलुया. काही असू दे, ज्या व्यक्तीबद्दल मी बोलत आहे त्या व्यक्ती कॉलेजमध्ये फर्स्ट काढलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. अशा प्रकारचा अनेक प्रकारचा मदत आपल्याला इकडे तिकडे भेटत आहे. Praise the Lord. Hallelujah. तुमच्यामध्ये कोणतरी अडचणीत असेल तर तेव्हा तुम्हाला असे मदत करणारा एखाद्या हेडमास्टर किंवा असे फादर बेन्नीसारखा वगैरे कोणतरी भेटले तर बरं आहे असं तुम्हाला वाटते का? असं वाटते का? हा. Hallelujah. Praise the Lord. Phone number देऊ. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. योहानाचा शुभवर्तमान चौदावा अध्याय पंचवीस पासून जे वचन आता आपण ऐकू शकताय. उजवा हात वर करून अंतःकरणापासून बोला. उजवा हात वरती, डाव्या हात छातीवर पण ठेवायला काही हरकत नाही.
मी तुम्हाजवळ राहत असताना तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या आहेत. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हास आठवण करून देईल.
Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, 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 Hallelujah.
विश्वास ठेवलं तर तुमच्याकडे आला. Praise the Lord. आजच्या वाचनामध्ये शेवट तुम्ही ऐकलेलं वचन काही आहे? डोंगराला जर सांगितलं, अरे जरा बाजूला सरक, हालेलुया. हा, विश्वासाने बोललं तर, अरे सरक म्हणून बोललं तर तुम्हाला दिसणार इकडे हालचाल झालेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. कायम मदत करण्यासाठी मी तुम्हाला माझा आत्मा देत आहे असे स्वर्गाकडे जाताना येशूने बोलले. Praise the Lord. Hallelujah. आता काय करू, आता काय करू, आता काय करू म्हणून सांगत कोणतरी रडत असेल तर स्वर्ग त्याला काय बोलत असेल? स्वर्गाने आपल्याला बोललेलं आहे कायम तुमच्या बरोबर राहण्यासाठी, चार दिवसासाठी नाही, कायम तुमच्या बरोबर राहण्यासाठी, कायम तुम्हाला मदत करण्यासाठी मी माझ्या आत्म्याला तुमच्यामध्ये पाठवून देत आहे आणि तो तुमच्या मध्ये राहत आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. म्हणूनच प्रभूने आपल्याला सांगितलं, मी तुम्हाला इथे अनाथ असे सोडत नाही म्हणून. तुमच्या सोबत बाप आहे, पुत्र आहे, आत्मा आहे. हालेलुया. आत्मा काय काय करताय? हालेलुया. करिंथकरांस लिहिलेल्या पहिल्या पत्रामध्ये, हालेलुया, दहावा वचन. Praise the Lord. Hallelujah. खरं आहे, अनेक गोष्टी आपल्याला कळत नाही, अनेक गोष्टी आपल्याला समजत नाही. हालेलुया. ज्या ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही त्यांच्याविषयी परमेश्वर देणारा एक मार्गदर्शन आहे हे वचन. हालेलुया. धन्यवाद येशू. दोन्ही हात स्वर्गाकडे उंच करा. हालेलुया. आणि सिस्टरांच्या मागे आपण बोलूया. First Corinthians chapter two verse ten.
कारण देवाने ते आत्म्याच्या द्वारे आपल्याला प्रगट केले, कारण आत्मा हा सर्व गोष्टींचा व देवाच्या गहन गोष्टींचाही शोध घेतो.
Hallelujah, hallelujah. ह्या गोष्टी तुम्ही जाणणे गरजेचं आहे. ज्या गोष्टी तुम्ही जाणणे गरजेचं आहे त्या गोष्टीविषयी तुम्ही या आत्म्याचा मदत जर घेतली, परमेश्वर तुम्हाला कधी आजारपणामध्ये सोडून देणार नाही.
गौरव असो आता आणि सदा सर्वदा. माझं नाव मॅक्सन जॉन परेरा आहे. मी वसईवरून आहे आणि माझी साक्ष देत आहे. स्तोत्रसंहिता तेवीसमध्ये आहे की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. आणि लिटरली जीससने मला काहीच उणे पडून दिलं नाही. टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये मी मंथ ऑफ जून मी इकडे आलेलो. माझ्या जॉबसाठी मी साक्ष दिली. जीससने माझा जॉब पूर्णपणे रिस्टोअर केलेला. आणि साक्ष दिल्यानंतर मी काउन्सिलिंगकडे गेलो, कारण डोक्यावर टेन्शन होतं, कारण आई त्या टायमात आईची तब्येत खराब होती आणि लोन पण झालेलं माझं भरपूर. सो मी काउन्सिलिंगला गेलो आणि फादर बेनीने माझ्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना केली आणि प्रार्थना संपल्यावर मला सांगितलं की डोक्यावर ओझं घेऊन फिरू नको, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव. आणि योहान दहा वचन नंबर एक ते पाच ते मला त्यांनी दिलं. त्यामध्ये लिहिलं आहे उत्तम मेंढपाळ. आपले मेंढपाळ असतात, पण उत्तम मेंढपाळ एकच आहे, तो आहे जीसस. ऑफ ऑगस्ट म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मी मी शिपवर काम करतो. सो मी शिपवर म्हणजे जो जॉब माझा रिस्टोअर केलेला जीससने, त्या कंपनीमध्ये, सेम कंपनीमध्ये मी शिपवर गेलो आणि मी माझ्या कामावर रुजू झालो. आणि माझा एक रुटीन होता की मी रोजरी करायचो आणि जॉ जॉबवर जायच्या अगोदर साम नाईन्टी वन स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव मी बोलायचो. आणि ड्युरिंग the work, म्हणजे मी जरी काम करत असेल ना, तर आवे मरिया शरण्य मी येतो मी असं मी बोलत राहायचो कंटिन्यू. आणि मला मुलं म्हणजे हसायचे काही लोक की काही काहींनी मला सांगितलं पण काय की सर तुम्ही काय एकटे एकटे बडबडतात, कोण सांगायचं याचा स्क्रू ढिला झाला आहे, म्हणून मी तर मी माझ्या आईबरोबर बोलतो. माझी फर्स्ट सॅलरी मिरॅकल्स वे त्या टायमात बोलतात ना की वचन आहे देवाचं ह्याच्यामध्ये आपलं मत्ते मत्ते सिक्स एटमध्ये की तुमच्या गरजा काय आहे हे तुमचा स्वर्गीय पिता तुम्ही त्यांच्या पाशी मागण्यापूर्वीच जाणून आहे. आणि आमची त्या इयरपासून सॅलरी वाढली, सडनली सॅलरी वाढली. आणि बेसिकली ज्या पोस्टवर मी आहे आम्हाला कमिशन येते, असं एक टार्गेट असतं, म्हणजे कंपनी एक टार्गेट देते या क्रूजला एवढा बिझनेस झाला पाहिजे. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी घरी जाईपर्यंत ते टार्गेट ओव्हर टार्गेटच होतं आणि त्या प्रत्येक टार्गेटवर आम्हाला कमिशन मिळालं. आणि माझे दोन ते तीन वर्षाचा लोन होता तो सिक्स मंथ्समध्ये तो लोन क्लिअर करून टाकला येशू ख्रिस्ताने, बिलीव्ह मी. आणि बी ऑनेस्ट, मी जास्त शिकलेला नाही आहे, पण मला जे दिले आहे देवाने ते माझ्या म्हणजे बोलतात आपल्या अपेक्षापेक्षा खूप जास्त दिले आहे. आणि मी वाईल I am coming, म्हणजे आपण जेव्हा ट्रे प्रवास करत होतो तेव्हा मी घरी घरी प्रिपेअर करत होतो की मी काय टेस्टिमनी देणार. आणि मला होली स्पिरिटने रिमाइंड केलं की येशू ख्रिस्ताने सांगितलं की तुम्हाला जेव्हा काय बोलायचं आहे ना ते पवित्र आत्मा त्याच टायमाला तुम्हाला शिकवेल की काय बोलायचं आहे. आणि आपण लोणावाला क्रॉस केला आणि त्याने पवित्र आत्म्याने मला एक सगळं रिमाइंड हे करला, म्हणजे एक प्रकटीकरण सारखं दिलं की तू काय काय बोलणार आहे. आणि हे वचन पण दिलं आहे, not basically on teachers, पण एक आहे, कारण मी पण एक फेलियर्स होतो. सो the scripture से करिंथकरास पहिले पत्र सत्तावीस ते सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि एकतीस. त्याऐवजी जगातले जे मूर्ख त्यांना देवाने निवडले, ह्यासाठी की शहाण्यास फजित करावे, कारण जगातील देवाने दीन व तुच्छ मानलेले जे अगण्य त्यांना निवडले, ह्यासाठी की जे काहीतरी आहे त्यांना अगण्य करावे, ह्यासाठी की कोणीही मनुष्याने देवासमोर बडाई मारू नये. ह्यासाठी की नियमशास्त्रात असे लिहिले आहे, जो अभिमान बाळगतो त्याने परमेश्वराविषयी बाळगावा. तो त्यामधला एक मूर्ख मी पण आहे. Thank you. मी मला संधी दिली टेस्टिमनी द्यायची म्हणून मी आबा पित्याचे, येशू ख्रिस्ताचे आणि होली स्पिरिटचे आभार मानतो. त्याचबरोबर फादर बेनी आणि सर्व सिस्टरचे आभार मानतो. Thank you so much.
तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या
हातांचा तक्रार असलेल्या कुणाला तरी डोळ्याच्या आतमध्ये दुखत आहे असे त्रास असलेले कुणाला तरी प्रभूने स्पर्श केलेला आहे. तुमच्यामध्ये असे कोणतरी आहे ज्यांना एखाद्या गोष्टी समर्पण करणे कठीण आहे. माहिती आहे देव देव आहे म्हणून, माहिती आहे देव सर्व करणार म्हणून, माहिती आहे मी माझं डोकं चालवणे चुकीचं आहे म्हणून, तरी तुमच्यामध्ये असे कोणतरी आहे ज्या व्यक्ती समर्पण करायला तयार नाही.
येशू सांगत आहे, मी कोण आहे म्हणून तुला कळालं तर तू समर्पण करशील. तू समर्पण केल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये एक एक बदल घडणार. कोणाचा तरी गुडघ्याचा भयंकर जे त्रास आहे ते येशू आता दूर करून देत आहे. तरुण मुलींमध्ये दोघांना खूप नम्र व्हायला देवाने संधी दिली. त्या दोन्ही तरुण मुली नम्र झाल्यामुळे देवानी पक्का त्यांना उंचवायला घेतलेला आहे. हालेलुया, हालेलुया. येशू तुम्हा सर्वांना सांगत आहे, तुम्ही पक्का जगामध्ये आहे. येशू मला दाखवून देत आहे की वातावरण एकदम निराळा आहे. तरी येशू सांगत आहे, मी त्या वातावरणामध्ये तुला मी आशीर्वाद देत आहे, तू माझ्या बरोबर आहे. येशूचा स्टँडर्ड आहे, येशूचा मूल्य आहे, प्रेमाचा, शांतीचा, सत्याचा, चांगुलपणाचा, हे सर्व नष्ट झालेलं आहे. हे कोणी पकडत नाही, कोणी प्रेम करायला तयार होत नाही, कोणी क्षमा करायला तयार होत नाही, कोणी शांतीचा मार्ग शोधत नाही. सत्य बोलणारे लोक खूप कमी व्हायला लागलेलं आहे. त्या स्टँडर्डमध्ये येशू तुम्हाला एक स्टँडर्ड म्हणून उभा करताय. त्यांच्यामध्ये एक व्हायला नको आहे, तुम्ही एक वेगळा स्टँडर्डमध्ये उभा राहा. हालेलुया. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.